चला नमस्कार. चला नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. आवाज येतो का सांगा एकदा. स्वागत आहे सर्वांचं पुन्हा एकदा आपला आवडता युट्यूब चॅनल पोलीस भरती गुरु हारदे सर आपल्या आवडत्या युट्यूब चॅनल मध्ये मी आपला मित्र हारदे सर सर्वांच्या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. नमस्कार नमस्कार. ओके, माझा आवाज तुमच्यापर्यंत येतोय का मला एकदा सांगा सर्वजण. बरेच दिवस झाले मी याच्यावरती लाईव्ह आलो नव्हतो स्ट्रीमवर, त्याच्यामुळे त्याचे बरेच अपडेट झालेले, सेटिंग अपडेट झाले, पण मला ते समजून नाही राहिले नाही की काय, त्यामुळे थोडासा प्रॉब्लेम क्रिएट होते. परंतु ठीक आहे, नो प्रॉब्लेम, काय अडचण नाही. आपण संपूर्ण माहिती तुम्हाला या याच्यातून आपण घेणार आहे आणि सर्व आपण सुरू करतो. लक्षामध्ये आजचा जो आपला लाईव्ह सेशन आहे त्या लाईव्ह सेशनला आपण जॉईन करणार आहे मित्रांनो. आपले आजचे यशवंत आहेत त्यांना या ठिकाणी आपण जॉईन करणार आहे आणि त्यानंतर मग आपण संपूर्ण त्यांच्याशी गप्पा गोष्टी हे करणार आहे. मात्र आपण सर्वात आधी त्यांना या ठिकाणी जॉईन करणार आहे. मी त्यांना विनंती करतो का आपले जे आजचे लाईव्ह जे आहेत का ज्यांचं नाव आहे विश्वजित पाटील, ज्यांचे बॉम्बे हायकोर्ट लिपिक पदी निवड झालेली, आपले जे आजचे ते या ठिकाणी थोड्याच वेळात जॉईन होणार आहे आणि त्यांचा अनुभव आपण या ठिकाणी एक त्यांच्याच तोंडून आपण त्यांचा एक ठिकाणी अनुभव ऐकणार आहे. कशा पद्धतीनं ते हे केलेले आहेत काय वगैरे, त्यानुसार आपण या ठिकाणी आता मी त्यांना आमंत्रित करतोय. माननीय विश्वजित कदम सॉरी विश्वजित पाटील ज्यांचे बॉम्बे हायकोर्ट उच्च न्यायालय या ठिकाणी निवड झालेली, त्यांना मी आमंत्रित करतोय का तुम्ही जॉईन व्हायचं आहे. खरं तर विश्वजित पाटील जॉईन व्हा लवकर. आपण या माध्यमातून संपूर्ण जी माहिती आहे ती आपण आज या माध्यमातून घेणार आहे. जे काही आपलं लाईव्ह सेशन असेल वगैरे आणि Typing बद्दल पण विचारणार आहे, संपूर्ण गोष्टींबद्दल विचारणार आहे. त्याचबरोबर आपण अजून म्हणजे अजून ज्या काही गोष्टी आहेत सगळ्या गोष्टींबद्दल त्यांना विचारणार आहे, Typing असेल वगैरे. आणि आपले जे काही निकाल लागलेले, आपले जे ऑनलाईन टेस्ट सिरीज आहे त्याचे बरेच निकाल लागलेले, त्या सर्व टेस्ट सिरीजच्या विद्यार्थ्यांचं सुद्धा आपण लाईव्ह सेशन घेणार आहेत. त्याच्या माध्यमातून प्रत्येकाचा एक वेगवेगळा अनुभव तुमच्यापर्यंत पोहोचण्याचं काम होईल, डॉक्युमेंट बद्दल पण होईल, सगळ्या गोष्टींबद्दल होईल, त्यामुळे आपण ते पण घेणार आहे. मात्र मला या ठिकाणी आलेले आहेत ते मी त्यांना जॉईन करून घेतो या ठिकाणी.
हॅलो. आवाज येतोय?
आवाज येतोय का?
माझा आवाज येतोय?
तुमचा आवाज येत नाही सर.
चला, नमस्कार विश्वजित सर, नमस्कार. अ, नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या या लाईव्ह सेशन मध्ये. ऍक्च्युली काय झालं का, माझ्याकडून हा जो लाईव्ह सेशन लावणार लावताना बरेच दिवस झाले मी या माध्यमातून लाईव्ह घेतलं नव्हतं, त्यामुळे माझ्याकडून ती काहीतरी गडबड झाली आणि ते चुकीच्या पद्धतीने लाईव्ह सेशन जॉईन झाल्यामुळं अ, या ठिकाणी थोडासा क्रिएट आता आत्ताशी माझ्या लक्षात आलं की नक्की प्रॉब्लेम काय झालेला आहे. अ, खरं तर मी त्या आधीच लाईव्ह जाऊन पाहायला पाहिजे होतं, पण माझ्या लक्षात आलं नाही. ठीक आहे, जॉईन झाले. तुमचा तुमचा आवाज येतो का? बोला बरं तुम्ही. आत्ताशी माझ्या लक्षात आलं का नक्की
काय म्हटले सर?
ठीक आहे.
आवाज आवाज
तुमचा आवाज येतोय का? बोला.
येतोय का माझा तुम्हाला?
बोला ना सर.
माझा आवाज क्लिअर आहे का?
हो, येतोय येतोय, थोडा थोडा येतोय, बोला.
तुमचा असा अटकत आवाज येतो समजत नाही.
तुमचा आवाज येत नाही, तुम्ही बोला. काहीतरी इश्यू झाला, एक मिनिट मी ना
तुमचं पण समजत नाही.
अ, सर एक मिनिट, आपण संध्याकाळीच लाईव्ह आवाज येत नाही, कोणाचाच आवाज नाही, काहीच आवाज येत नाही. सर मी नंतर कॉल तुम्हाला कॉल करतो एक पाच मिनिटं. ओके, पाच मिनिट कॉल करतो तुम्हाला. ठीक आहे, आवाज येत नाही, एक मिनिट.